नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. तर लोकसभा निवडणुकीच्या फडात यंदा गाजणार पांढऱ्या सोन्याचा मुद्दा. ही बातम्या शेतकरी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील उत्पादक शेतकरी म्हणतात, लाखोच्या नुकसानीला सांगा जबाबदार कोण? या संदर्भामध्ये सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो. इतर राज्याप्रमाणे उपाययोजना का होत नाही? शेतकऱ्यांच्या कापसावरचा सर्वात मोठा प्रश्न. त्याच्यानंतर सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरी अपघात विम्याची 69 प्रकरणे रखडलेलीच, एकूण 170 प्रकरणे दाखल, लाभार्थी मोबदल्याच्या प्रतीक्षेतच, खंडित कालावधीतील प्रकरणे रेंगाळलेली. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरची बातमी आहे, उन्हाळी कांदा उत्पादनात घट. देऊर गावातील घटना आहे शेतकरी मित्रांनो. कांद्याला खर्चाच्या तुलनेत भाव नाही, निर्यातीत बंदीचाही बसला फटका. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो धुळे जिल्ह्यातील. पुढची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, दुष्काळी परिस्थितीने जयनगर परिसरात चारा टंचाईचे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट, चारा छावणी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पशुखाद्य महागले पण दुधाच्या भावात घसरणच, खर्च व उत्पादनाचा ताळमेळ जमेना. समोरील शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी बातमी आहे, राळेगाव बाजार समितीत धान्याची आवक नाममात्र, केवळ 6.5 लाखांचा सेस, कापूस खरेदीतून 2 कोटी रुपयांची कमाई. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरची बातमी आहे, ट्रॅक्टरच्या भाववाढीमुळे शेतकऱ्यांना होते मनस्ताप, शेतकऱ्यांचे अर्थकारण गडबडले, पेट्रोल डिझेलच्या भावात 2 रुपयाची झाली घसरण. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, देशी बियाणे संवर्धनासाठी शेतकऱ्याची बीजोत्सव यात्रा, गिरडच्या 40 शेतकऱ्यांनी घेतला सहभाग, गावागावात याचे झाले स्वागत. समोरची शेतकरी मित्रांनो मोठी बातमी आहे, सिंचनाअभावी रब्बी पीक धोक्यात, विद्युत वितरण कंपनीकडून वारंवार वीज पुरवठा खंडित. लोहारा सुरतोली परिसरातील हा प्रकार. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरची बातमी आहे, रोहेच्या कामावरील मजुरांना 5 महिन्यापासून मजुरीच नाही, 120 कोटीची मागणी करूनही पैसे मिळाले नाही, 6-6 वर्षापासून कंत्राटदाराची बिले थकीत. ही बातमी शेतकरी मित्रांनो आहे गोंदिया जिल्ह्यातील. समोरील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, मिरची तोडणीसाठी मजुरांची परराज्यात धाव, गडचिरोली जिल्ह्यातील हा प्रकार. आरमोरीतील 12 महिने वाहणारी नदी पण सिंचन सुविधेचा दुष्काळ, शेतीला मुबलक पाणी केव्हा मिळणार? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल सरकारकडे. हेच बातम्या शेतकरी मित्रांनो गडचिरोली जिल्ह्यातील. पुढील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, ज्वारीसह कडब्याचेही भाव ढासळले, शेतकरी मोठ्या संकटात. एका पेंडीचा दर 30 ते 35 रुपयावरून थेट 13 रुपयापर्यंत पोहोचला.
समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, पाणी टंचाईमुळे पालेभाज्यांनी खाल्ला भाव, शेवगा घसरला, मेथी शेपू 20 तर पालक 10 रुपये जुडी, शेतकऱ्यांवर मोठे संकट. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, मंजूर झालेल्या 25% पीक विम्याची रक्कम आता तरी द्या हो. 2023चा खरीपातील सोयाबीनचा pik vima अद्यापही मिळालाच नाही. 75% रक्कम मिळण्याची अपेक्षा शेतकऱ्यांकडून मावळली. ही बातम्या शेतकरी मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, जळकोट तालुक्यातील ढगाळ वातावरण, वादळी वाऱ्यामुळे फळपिकांचे मोठे नुकसान, झाडाला आलेला मोहर गेला गळून, शेतकरी संकटात. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, यंदा कांदा बीजाचे उत्पादन घटणार, मधमाशा नसल्याचा परिणाम, बीजांचा भरणा नाही. शेतकरी मित्रांनो, हे बातम्या जालना जिल्ह्यातील. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, रिमझिम पावसाचा कांदा ज्वारीला फटका, मोठे नुकसान होण्याची शक्यता. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, केरळातील लालबागचा आंबा भोकरदनमध्ये दाखल, आता अक्षय तृतीयेपूर्वीच चाखायला मिळणार आमरस. हे बातम्या शेतकरी मित्रांनो जालना जिल्ह्यातील. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता ऊस तोडणीसाठी हार्वेस्टरचा वापर, शेतकऱ्यांची यंत्राला पसंती. मंड पिंपळगावासह परिसरातील शेतकरी शेतातील ऊसतोडीच्या कामाला मोठा वेग, हार्वेस्टर ऊसतोडीचा फायदा. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे बागायतदार शेतकरी मोठ्या चिंतेत. वन विभागाला निवेदने द्यावी तरी किती, शेतकरी मोठा पेचात. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, हळद काढणीसाठी मोजावी लागते प्रति एकरी 12,000 रुपये मजुरी, शेतकऱ्यांना परवडेना. समोरील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सालगडी झाला लाख मोलाचा, वर्षाला लाख रुपये देऊनही सालगडी सापडेना. गुढीपाडवा जवळ आल्याने शेतकरी सालगड्याच्या शोधात. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, सेवानिवृत्त पोलिसाने 2 एकर मुरमाड जमिनीवर फुलवली मिरचीची शेती, 5 टन लाल मिरचीतून निघणार 11 लाख रुपयाचे उत्पन्न, अशी केली मिरची पिकाची लागवड. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो ही शेतकऱ्यांसाठी. आणि आजच्या संपूर्ण बातम्या शेतकरी मित्रांनो आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. तर अशाच नवीन नवीन बातम्यासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.